की माधवनी आणि आम्ही, आमचे किशन पाटील होते, जनता की अदालत नावाचा कार्यक्रम केला होता, फार गाजला या परिसरात. आम्ही रात्री प्रश्नपत्रिका काढायचो आणि याला मी वकील केलं होतं. म्हणजे तसा तो फाड फाड बोलायला आता तो बीजेपीच्या वरिष्ठ कोर कमिटीमध्ये आहे. ती त्याची शैली आहे, ती त्याची गुणवत्ता आहे. आणि this will percolate in your son, ते तुझ्या मुलामध्ये आपोआपच येईल. Time is a factor. आणि सगळ्यात शेवटी तुला एक सांगतो की तुझं यश जे आहे ना, ते असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. जगामध्ये कुठली गोष्ट अशक्य नसते. स्वतःतला आत्मविश्वास जागा. सागर पोहत बाहुबलाने नाव तयास मिळो न मिळो रे. ज्याच्या बाहुबलीत ताकद आहे त्याला नाव मिळाली काय न मिळाली काय. सागर पोहत बाहुबलाने नाव तयास मिळो ना मिळो रे. स्वयच जो तेजो निधी तरणी, तो स्वतः सूर्य असेल, तत्ग्रही दीप जळो न जळो रे. त्याच्या घरात दिवा लावला काय न लावला काय. ओळख पटली जास स्वतःची देव तयास मिळो न मिळो रे. स्वतःची ओळख जर पटली तर मातांना सांगेल की तुम्ही तुमच्या लेकराचा आत्मविश्वास जागा करा. जगातली कुठलीही गोष्ट अशक्य नाही. मी.